अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपण सर्वच आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करत असतो. या नवरात्रीच्या काळामध्ये देवीचे तत्व हे खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते. कुलदेवीच्या सेवेसाठी हे दिवस जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. तर आपल्याला बघा अकरा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. आपण या काळात खूप सेवा करत असतो. त्यात बघा श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे, क त्यानंतर आपल्या कुलदेवतेची ओटी भरणं आहे, कन्यापूजन आहे. त्याचबरोबर आपल्याला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. तर कुंकुमार्चन सेवा कशी करावी, कधी करावी, त्याचबरोबर कुणी करावी, तर याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे बघा नवरात्र सुरू झालेला आहे आणि आपल्याला जितकी जमेल तितकी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर सर्वात महत्त्वाची आणि आवडती सेवा म्हणजेच कुंकुमार्चन सेवा. आता कुंकुमार्चन म्हणजे काय? कुंकुमार्चन म्हणजे अर्पण करणे आणि कुलदेवीला कुंकू अर्पण करायचे आहे अशी ही सेवा आहे. तर ती बघा स कुणी करावी, तर सर्वात आधी ते पहिलं पाहू. सर्वात प्रथम कुंकुमार्चन कोणी करावं, तर कुंकुमार्चन ही सेवा अगदी प्रत्येक महिला जी आहे घरातील ती करू शकते. अगदी महिला विधवा जरी असेल तरी देखील विधवा स्त्रीने देखील कुंकुमार्चन सेवा करू शकते. त्याचबरोबर गर्भवती स्त्री असेल ती देखील कुं कुंकुमार्चन सेवा करू शकते. अगदी कितवाही महिना चालू असला तरी देखील कुंकुमार्चन सेवा ही नक्कीच करू शकते. त्याचबरोबर कुंकुमार्चन सेवा ही अगदी तुम्ही रोज केली नवरात्राच्या या दिवसामध्ये तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर कुमारिका जरी असेल तर अगदी ती देखील कुंकुमार्चन सेवा करू शकते. तर कुंकुमार्चन श्रीयंत्रावर करू शकता, देवीच्या फोटोवर करू शकता, देवीच्या मूर्तीवर करू शकता. त्याचबरोबर बघा देवीच्या टाकावर देखील कुंकुमार्चन सेवा करू शकता. परंतु आता देवी घटी ब आहे तर ते आपण टाकावर करू शकत नाही. तर बघा काय करायचं आहे, देवी तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता, फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा यापैकी तुमच्याकडे अगदी काहीच नसेल ना तर अगदी सुपारीवर सुद्धा कुंकुमार्चन सेवा करता येते. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर बघा कुंकू आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे, आप कुंकवाने देवीला स्नान क घालायचं आहे. तर आपल्या कुलदेवीला कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपली कुलदेवीच्या सगळ्यात आवडत्या ज्या गोष्टींपैकी कुंकू ही सर्वात आवडती गोष्ट आहे, या कुंकवाने अर्चन करायचे असते. त्याचबरोबर बघा तुम्ही लवंगांचं देखील अर्चन करू शकता. त्यानंतर काजू आहेत, बदाम आहे, म्हणजे थोडक्यात काय तुम्ही ड्रायफ्रूटचं देखील त्याने देखील अर्चन करू शकता, म्हणजे अर्पण करू शकता. तर तुम्ही लवंगांचं करू शकता, वेलदोडे आहेत, काजू आहेत, बदाम आहेत, मनुके आहेत, याचं देखील अर्चन या दिवसात तुम्ही करू शकता. या नऊ दिवसात फक्त बघा कुंकवाने केलं तरी चालेल किंवा एक दिवस तुम्ही कुंकवाने करा, दुसऱ्या दिवशी लवंगाने करा, तिसऱ्या दिवशी तुम्ही काजू घ्या किंवा बदामाने करू शकता, अगदी तुमची इच्छा. किंवा अगदी रोज कुंकवाने जरी केलं ना तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर बघा लवंगांचं देखील तुम्ही अर्चन केलं केलं तरी चालणार आहे, परंतु लवंगा घेताना मात्र त्या अखंड ज्या आहेत फुलासहित, तुटल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही, ज्या फुलासहित लवंगा आहे अखंड त्या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्याने तुम्हाला अर्चन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही काजू बदाम जर घेतले तर त्याचे अगदी त्याचे तुम्ही दोन तुकडे करून त्याने दोन भाग करायचे आहे आणि त्याने केलं तरी चालतं, परंतु लवंगा ह्या अखंडच घ्यायच्या आहेत हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर बघा एक तुम्ही कुंकुमार्चन सेवा करत आहात तर कुंकू जे आहे ते हळदीयुक्त म्हणजेच हळदीने तयार केलेलं कुंकू आहे ते घ्यायचं आहे. आणि बघा रोज जरी तुम्ही एकच कुंकू रोज वापरलं ना तरी चालणार आहे. उलट तुम्ही जर रोज एकच कुंकू वापरलं तर त्या कुंकवात तुम्ही जी काही सेवा करता, जी काही तुमच्याकडून सेवा घडणार आहे त्या सेवा त्या सेवेमुळे त्या कुंकवाची ताकद वाढणार आहे. म्हणून पुन्हा पुन्हा तेच कुंकू वापरले तरी चालतं. त्या तसेच बघा तुम्ही ही सेवा झाल्यानंतर हे कुंकू घरातील तो बघा घरातील व्यक्तींना द्यायचं आहे, बाहेरील म्हणजे तुमच्या माहेरी किंवा नंदेला अगदी कुणालाच द्यायचं नाही. तुमच्या घरात जाऊबाई आहे, सासूबाई आहे, त्यांना दिलं तर चालेल. घरातील व्यक्ती सोडून तुम्ही इतर कुणालाही हे कुंकू जे आहे ते द्यायचं नाही, कारण त्यावर तुम्ही स्वतः सेवा केलेली आहे. त्या कुंकवाचा वापर आपल्या घरातच झाला पाहिजे.
सेवा झाल्यानंतर त्या कुंकवाचं काय करायचं तर बघा, अगदी रोज तुम्ही कपाळाला लावलं तरी चालणार आहे, किंवा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला किंवा तुमचे मिस्टर, घरातील कुठलीही व्यक्ती एक महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणार असेल, एखाद्या गोष्टी बघा तुम्ही बिझनेस करत असाल तर डील करणार असेल तर तेव्हा ते देखील तुमची मीटिंग असेल तेव्हा, किंवा तुमचं मुलं बघा परीक्षेला जात असतील तर तेव्हा देखील तुम्ही हे कुंकू कपाळाला लावायचं आहे आणि त्यानंतर घराबाहेर पडायचं आहे. कारण या कुंकवात खूप ताकद असते. अगदी हे कुंकू लावल्यानं नजरदोष देखील होत नाही. त्यामुळं हे कुंकू तुम्ही रोज लावलं तरी चालेल. बा अशा पद्धतीने या कुंकवाचा वापर करायचा आहे. अगदी सेवा करून झाली की लगेच ते कुंकू तुम्ही बाजूला काढू शकता. तर श्रीयंत्र बघा, तुम्ही श्रीयंत्रावर सेवा केली तर ते कुंकू का काढायचं आहे, श्रीयंत्र धुवायची गरज नाही. त्यावेळेस फक्त कुंकू काढून घ्यायचं आहे सेवा झाल्यानंतर आणि पुन्हा जागेवर ठेवून द्यायचं आहे. अगदी बघा, तुम्हाला देवीचा टाक जो आहे तो आता नवरात्रामध्ये टाक हा घटी बसवलेला आहे, त्यामुळे तुम्ही देवीच्या टाकावर कुंकुमार्चन सेवा करू शकत नाही, तर तुम्ही त्याऐवजी तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता. तुमच्याकडे देवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तुमच्या कुलदेवतेचं असेल किंवा महालक्ष्मीचं काहीच नसेल, अन्नपूर्णा जरी असेल देवघरातील तर त्यावर देखील तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा यापैकी काहीच नसेल तर अगदी सुपारी जी आहे त्या सुपारीवर कुंकुमार्चन करू शकता. बाकी देवांना तुम्हाला आंघोळ घालायची आहे, त्यांची रोज नित्यनेमाने ज्याप्रमाणे तुमची सेवा आहे, पूजा अर्चा आहे ती तुम्ही करू शकता. बाकीचे देव घटी बसलेले नाही, फक्त देवीचा जो टाक आहे तो हलवायचा नाही, तो घटी बसलेला आहे, त्यामुळे तुम्ही बाकीच्या देवांची पूजा करू शकता. तर कुंकुमार्चन कसं करायचं तर बघा, तुमच्याकडे देवीचा फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल, देवीची मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. आणि नसेल तर अगदी सुपारी घ्यायची आहे, सुपारीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला अकरा वेळा नवार्णव मंत्र म्हणून तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. नंतर ही सुपारी स्वच्छ पुसून तुम्हाला कुंकुमार्चन सेवा त्यावर करायची आहे. आता बघा, तुमच्याकडं कुलदेवतेची फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर किंवा बघा अगदी अन्नपूर्णाचे जरी मूर्ती असेल ना तरी देखील तुम्ही त्यावर देखील हे कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करताना काय करायचं आहे बघा, सोळा वेळा श्रीसुक्त तुम्हाला म्हणायचं आहे आणि कुंकुमार्चनची सेवा सुरू करायची आहे. त्यानंतर एक वेळा फलश्रुती फक्त एकदाच म्हणायची आहे आणि फलश्रुती म्हणताना हात जोडून म्हणायचे आहे, तेव्हा मात्र कुंकू अर्पण करायचं नाही. ज्यांना श्रीसुक्त म्हणता येत नाही त्यांनी बघा अगदी एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र जो आहे तो म्हटलं तरी चालणार आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः म्हटलं की कुंकू अर्पण करायचं आहे. आता कुंकू अर्पण करताना बघा देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत हे कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजेच कुंकवाने देवीला स्नान घालायचं आहे. अशा प्रकारे तिला अर्पण करायचं आहे. अगदी बघा तुम्ही नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा म्हटलं आणि त्याने देखील कुंकू अर्पण केलं तरी चालणार आहे, किंवा महालक्ष्मीची एकशे आठ नावं जर तुम्हाला येत असतील तर ती म्हटलं तरी चालणार आहे. नसेल तर अगदी बघा ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः म्हटलं की नंतर कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे. हे देखील तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. देवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर देवीच्या पायापासून सुरुवात करायची आहे, तिच्या मस्तकापर्यंत हे कुंकू अर्पण करायचं आहे, देवीला स्नान घालायचं आहे. त्याचबरोबर बघा देवीला आपण लवंगांनी देखील अर्पण केले जातात. तर अर्पण लवंगा कशा अर्पण करायच्या ते देखील जाणून घेऊया. तर लवंग ही अखंड असायला हवी फुलासहित. तर अर्पण करताना बघा फूल जे आहे लवंगाचं फूल हे आपल्याकडे असलं पाहिजे आणि लवंगाचा देठ आहे तो देवीकडे असला पाहिजे. अशा पद्धतीने तिच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करताना देखील तुम्ही बघा नवार्णव मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः म्हटलं की एक लवंग अर्पण करायचे आहे. अशाच पद्धतीने तुम्ही काजू अर्पण करू शकता, बदाम अर्पण करू शकता, अक्रोड आहेत, मनुके आहेत, जे तुम्हाला शक्य असेल त्याचं तुम्ही करू शकता किंवा कुंकवाने देखील करू शकता. त्यानंतर बघा आता काजू बदाम यांचं काय करावं असा हा देखील प्रश्न येतो. तर अगदी रोज तुम्ही हे काजू बदाम जे आहेत ते खाऊ शकता. लवंगांचा तो तुम्ही घरातील सर्व व्यक्ती जे आहेत त्यांनाच फक्त ह्या द्यायचं आहे. तर त्या लवंगा काजू बदाम ते खाल्लं तरी चालणार आहे किंवा लवंगा तुम्ही चहामध्ये वापर त्याचा करू शकता. फक्त यापासून तिखट जी गोष्ट आहे ती बनवायची नाही. त्यानंतर काजू बदाम तुम्ही दुधात मिक्स करून खाऊ शकता. त्या अशा पद्धतीने देवीला नऊ दिवसात तुम्ही कुंकवाने अर्चन करा किंवा ड्रायफ्रूटने केलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर श्रीसुक्त म्हणून जर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. परंतु श्रीसुक्त नाहीच नाही जमलं तर बघा अगदी नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमची कुलदेवी कुठलीही असो तरी देखील ही सेवा करायची आहे. यामुळे तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे, आशीर्वाद देणार आहे. त्याचबरोबर या सेवेमुळे घरात काही आर्थिक समस्या असतील, अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतात. अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. देवीची सर्वात आवडती ही सेवा आहे आणि या नऊ दिवसामध्ये देवीचं तत्व हे जास्त जागृत झालेलं असतं. त्यामुळे या नऊ दिवसात जमेल तितकी बघा श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन सेवा देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्याचबरोबर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता, श्री महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण करू शकता. ज्या काही तुम्हाला सेवा शक्य असतील तितका करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.